आध्यात्मिकतेच्या वाटेवर चालताना माणूस अनेक प्रश्नांनी, शंका कुशंकांनी आणि गोंधळांनी वेढलेला असतो. या मार्गावर प्रकाश दाखवणारी, योग्य दिशा देणारी व्यक्ती म्हणजे गुरु. भारतीय संस्कृतीत गुरुला देवासमान स्थान दिलं गेलं आहे, कारण गुरुशिवाय ज्ञानाचं आणि आत्मसाक्षात्काराचं दार उघडतच नाही. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वर ही ओळ त्याचं महत्त्व स्पष्ट करते. गुरु शिष्य परंपरा ही आपल्या आध्यात्मिक वारशाचा आत्मा आहे. प्राचीन काळी गुरुकुलात शिष्य गुरुकडून केवळ शास्त्रज्ञानच नव्हे शिकत नव्हते, तर जीवन जगण्याची कला, नैतिकता, आत्मसंयम आणि मूल्य शिकत होते. गुरु फक्त शिक्षक नव्हते, तर ते जीवनाचे मार्गदर्शक होते. त्यांनी शिष्यांच्या आयुष्यात दिशा दिवा पेटवला, जो आयुष्यभर प्रकाश देत राहिला. गुरुचं महत्त्व एवढं आहे की शिष्याला परमेश्वराचं दर्शन होतं, तेही गुरुच्या कृपेनेच. संत कबीरांनी म्हटलंय, गुरु गोविंद देऊ खडे काके लागू पाय, बलिहारी गुरु आपन्या गोविंद दियो बताय. याचा अर्थ असा की जर गुरु आणि देव समोर उभे राहिले असतील तर आधी गुरुला वंदन करावं, कारण गुरुच आपल्याकडे देवाकडे घेऊन जातो. आध्यात्मिक प्रवासात गुरु शिष्याला केवळ ज्ञान देत नाही, तर त्याचं अंतरंग शुद्ध करतो. शिष्याच्या दोषांना ओळखून त्यांना घासून पुसून काढतो. गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय माणूस अनेकदा अहंकार, अज्ञान किंवा चुकीच्या दिशेने वाहत जातो, पण गुरु त्याला संयम, शिस्त आणि श्रद्धेची शिकवण देतो. आजच्या आधुनिक युगात गुरु शिष्य परंपरेचं स्वरूप बदललं आहे, पण त्याचं महत्त्व अजूनही तसंच आहे. कधी एखादं पुस्तक, एखादा विचारवंत, एखादा आध्यात्मिक मार्गदर्शक किंवा जीवनातील अनुभव हाच आपला गुरु ठरतो. गुरुचं स्वरूप वेगवेगळं असलं तरी त्याचं कार्य एकच, शिष्याला अज्ञानातून ज्ञानाकडे नेणं. आणि म्हणूनच आध्यात्मिक गुरुचं स्थान अपरिहार्य आहे. गुरुविना अध्यात्म म्हणजे दीपाविना अंधारासारखं. गुरुच्या कृपेनेच आत्मज्ञानाचा दीप प्रज्वलित होतो आणि शिष्याला मोक्षाचा मार्ग प्राप्त होतो.